इकडे सॅनिटरी नॅपकिन्स जीएसटीतून वगळा यासाठी सुरू झालेल्या महिलांच्या आंदोलनाला काही प्रमाणात यश आलं. महिला बचत गटाच्या सॅनिटरी नॅपकिन्सवर GST लागणार नाही असं राज्य सरकारच्याकडून स्पष्ट करण्यात आलं. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आझाद मैदानावर जाऊन आंदोलक महिलांची भेट घेतली. यानंतर हे आंदोलन आता मागं घेण्यात आलंय. शाळा आणि रेशन दुकानांवर सुद्धा सॅनिटरी नॅपकिन्स मिळणार असल्याचं आश्वासन यावेळेला मुनगंटीवार यांच्याकडून देण्यात आलं. विचारधारा ग्रामीण विकास संस्थेच्या छाया काकडे यांच्या नेतृत्वात गेल्या 6 दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानावर सॅनिटरी नॅपकिन्सवरचा GST हटवावा यासाठी आंदोलन सुरू होतं.
छायाताई काकडे यांनी माझी भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की केंद्रामध्ये सॅनिटरी नॅपकिनवर जो GST आहे तो मागे घ्यावा, पण केंद्राने आणि GST काउन्सिलनी सॅनिटरी नॅपकिनवर जो टॅक्स लावला तो बचत गटाने ज्या सॅनिटरी नॅपकिन तयार केले त्याच्यावर करच नाही आहे. पण ज्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत ज्यांच्यावर या अगोदरही टॅक्स होता, म्हणजे GST नसतानाही टॅक्स होता आणि म्हणून GST tax लागला. पण महाराष्ट्राच्या वतीने आम्ही GST काउन्सिलला विनंती केली आहे की जरी मागे टॅक्स होता तरी या GST रेझिममध्ये तो टॅक्स जर आपण 0% आणू शकलो तर मदत होईल.